हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज शुभ सकाळ रानातून. आज हिकडली मोटर बंद केली, आंबे काढली, हितवर भरणं झालंय. आता तिकाली चालू करायची, तिचं पाणी घ्यायचंय माळा काढल्या टीला. बघू आता तिकडं अन्नाचं पाणी कुठं चालू आहे का काय बघतो आधी, मग आपल्या नियोजनला लागतो. कसं होतंय काय अन्नाचं चाललंय उकरा उकरीचं नियोजन. तिकडं वर जाऊन बघावं लागेल. सारण ते खोरं घेतो. इथंच पाणी आपलं मित्रांनो, हो का एवढं राहिले. पाटा एक दणक्या पाटा राहिलाय. थांबा थांबा, इथं फुटलंय, न्यावंच लागेल खोर. नाही इलाज, काही राहिले वरच. सुंदरी सुंदरी. आमच्या अण्णाने शिवरी भिजवली मस्तपैकी इथं. हो का, दारा देतो इथलं आपलं पाणी तुरीत जायसाठी. हो का, मस्तपैकी आपलं एवढं भरणं झालं की आपल्या घरापासलं कडवाळ भिजवायचं. तुम्हाला रातच्या भागात टाकलंय बघा, काल ऊस पाहिजे ओढून घेतलं अजून. तसं तिथं या कामाला लागायचे हळूहळू. असा विषय आहे टपचा. हो, तिकडं अन्नाची टीव पण आहे का नाही बघावं लागेल. काही वाटतं खाल्ली जातो आता मस्तपैकी असंच मी इकडून तिकडं, तिकडून इकडं. हो, मग कसं काय आली आमच्या अनुभवाची मस्तपैकी. टी उघडतो, टीची जरा नोंद घ्यावं लागेल ना. हो, ओपन ओपन केली टी, हिरीव जातो, चालू करतो. अण्णाला हाक मारून विचारतो काय विषय तिकडला टीचा, असली तर दाबायला होतो. होय तर काल गुरं आलती हो का, मग खाल्ली हो का, दिसते का तुम्हाला? हो का, शेंड खाल्ले सगळं शेजणी. हो का, अनुभवाची चालती, त्यांच्याच गुरांनी त्यांची मका खाल्ली, असा विषय झाला. बाकीचं नाही काय.
वाईस शाय अगं सुंदरी सुंदरी तुझं नाव काय, तुझं गाव काय, सुंदरी सुंदरी काय हाय तुझं गाव. कसं आहे गाणं, जमतंय का नाही आपल्याला? नात करते काय, एक्सपर्ट आहे आपण गाण्यात. हा सोपं नाही. वाईस ला अण्णा कॉक चालू आहे का हो तिथला? कॉक चालू आहे का बंद आहे? बंद करावा. कामानिमित्त यावं लागतंय मित्र. आव बघतो काय कुठला कुठला म्हणताय? बरे बरे तिथला बंद करा की तेवढा. हा इथं घ्यायचंय तुरी पाणी, इथं तांबड्या इथं वरच्या तुरी भिजायच्यात. दहा पाच दहा पंधरा मिनिटातच होईल माझं. चेंज चेंज अगं सुंदरी सुंदरी काय हाय तुझं. अण्णाला इतकी मका भिजायची वाटतं. अण्णा म्हणतंय, मी म्हणलं माझं होईन दहा पंधरा मिनिटात, कुठं माझे दोन चार तर वसारे नाही तर ती जीवन इस्तर तर माझं होईन, ती इस्तर तर ओके. झाली चालू, पण चाललंय माघारी मित्रांनो, बाकीचा नाही काय विषय. नाही आणावंच लागेल वाटतं इथं.
जास्त पिचकाऱ्या मारायला लागले आहे का. हो का. चाललंय असं घाम घाम होतोय मित्रांनो, आज लय उकाडतंय, सकाळनंच घाम घाम व्हायला लागला. काय सांगावं तुम्हाला दाशिया, अवघड विषय म्हणा. अनभाशी माका कोळपाय आली आता नाही, फोडून टाकते ना वाटतं याला. मकातलं तणनाशक लय झालंय, मग केल्यावर गेलं आपलं पाणी रानात. हो नात करते काय, यावंच लागतंय खावाच लागतंय करून. मित्रांनो आलंय असं, काय करतो, जाऊन देतो पाणी खाली आता. मस्तपैकी. हो ए कसं आहे पाणी इकडे पण नाही आपलं खाली. ही लाईनी भिजविल्या का नाही. आलोय मित्रांनो माघारी तिकडून. ह्या लाईनवर पाणी खाल्ले, परत ह्याच्यावर लावायचे, इकडलं दार बंद करायचं आणि तिकडून घ्यायचे ते तिथनं. असं आहे सकाळ सकाळी मित्रांनो कामाचं नियोजन. आमचा अण्णा खात्या शिवरीला दंड तिकडे सकाळ सकाळ मस्तपैकी. इथली पाईपलाईन जोडावं लागेल म्हणजे अडचण यायची नाही. इथं एक तिथे एक, ते राहतच आहे काय काम दुसऱ्याच कामाने सुधारा नाही. एक काम करायला गेलं की तिसऱ्याच होऊन बसते. असं होता विषय मित्रांनो, बाकीच नाही काय. सकाळ सकाळ भरपूर ढगाळ वातावरण झाले, पावसाची चिन्ह वाटायला लागल्यात थोडी थोडी. बघू आता कसं होतंय काय. हो चला मित्रांनो, या गोष्टी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू आपण सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.